बघा, ज्या काही हरकती घेतल्या गेल्या, आपल्याला माहिती आहे की अगोदरच्या महानगरपालिकेच्या वेळेस 27 गावगटाचा जो विषय होता, ॲक्च्युली त्या 27 गावगटातील प्रभाग हे कंप्लीट त्याच गावातील होते आणि ते वेगळे होते. परंतु यावेळेस बऱ्याचशा प्रभागामध्ये हे सगळं मिक्स झालेलं आहे. जसं 19 प्रभागामध्ये मूळचा जी महानगरपालिका होती त्याचाही वाढ आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लोकांनी चांगल्या प्रकारे समजवून सांगितल्या. आयुक्त असतील त्यांनी देखील सांगितलं की त्याविषयी नोट करून घेतलेलं आहे. खरं म्हटलं तर 2020ला सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की उद्धव साहेबांनी त्यावेळेस 18 गावं वगळली होती. हायकोर्टात तो विषय प्रलंबित होता, पण त्यानंतर हायकोर्टाने तो निर्णय दिल्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आणि सुप्रीम कोर्टात तो विषय प्रलंबित आहे. तर सुप्रीम कोर्टात विषय प्रलंबित असताना खरं म्हटलं तर त्या 27 गावगटावर इथं प्रभाग रचना व्हायलाच नव्हती पाहिजे, कारण प्रलंबित असल्यामुळं तरीसुद्धा झाली. म्हणून या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून दिल्या.
ओव्हरलॅपिंग झालेलं आहे, म्हणजे उद्या समजा कोर्टात निर्णय लागला तरी मग जे बाकीचे नगरसेवक त्यांना प्रॉब्लेम होणार, याबद्दल आयुक्तांनी काय सांगितलं?
तर हेच महत्त्वाचा मुद्दा त्यांना सांगितला, जे ओव्हरलॅपिंग झालेलं आहे तर भविष्यात तो प्रॉब्लेम होईल. आणि त्यांनी देखील सांगितलं मी तसं नोट करतो आणि निवडणूक आयोगाला तसं सांगतो, कारण तो प्रॉब्लेमॅटिकच विषय होऊ शकतो. हे त्यांनी ॲक्सेप्ट केलं, मान्य देखील केलं.